दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
याआधी चोरीच्या अनेक घटना आपण पाहिल्या असतील, परंतु अंबड औद्योगिक वसाहतीतील हॉटेल welcome शेजारी असलेली इंडियन बँक येथे बँकेच्या छताहून स्लॅब फोडून चोरी करण्याचा प्रयत्न झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. याआधी देखील बँकेच्या छताहून स्लॅब फोडून बँकेत प्रवेश करून चोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यावेळी पोलिसांच्या गस्त वाहनाच्या सायरनमुळे चोरटे फरार झाले होते. मात्र आता तब्बल एक वर्षानंतर यासारख्याच पद्धतीने बँकेत चोरी झाल्याचा प्रयत्न झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान बँकेच्या छताहून स्लॅब फोडून आत प्रवेश करत लॉकर फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला असून लॉक न तुटल्याने चोरट्यांचा डाव फसलाय. दरम्यान लवकरात लवकर आरोपींना ताब्यात घेऊ अशी माहिती police निरीक्षक मनोहर कारंडे यांनी दिली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.